हॅलो नमस्कार, मी Shubhangi, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त आणि आनंदाचा होतो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आहे गुरुवार, तर गुरुवारचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. सकाळी लवकर उठलेली स पाच वाजता, मग झाडू वगैरे मारला आणि त्यानंतर लगेच टिफिनला टिफिन बनवायचा असतो आरूसाठी, यांच्यासाठी. तर किचनमध्ये आलेली, दूध गरम केलं, हे दूध घेऊन आले, खूप सारी कामं केली, कणिक मळली, चपात्या बनवते मी आणि आज कांद्याची पात बनवली आरू आणि ध्रुवासाठी सपक आणि यांच्यासाठी तिखट. तर या इथे उर्वरित मी चपात्या बनवून घेते. आणि आज थोडंसं ऊन पण पडलेलं. तर बघा आमच्या इथे घरासमोरील मी हे फुलांचं म्हणजे वेल नाही म्हणता येणार, छोटेसे झाडं आहेत, तर त्याला खूप साऱ्या शेवंती, पिवळी शेवंती आहे, तर तिला खूप सारी फुलं लागलेली आणि मी आवर्जून गुरुवारच्या पूजेसाठी ठेवलेली. तर फुलं मी कात्रीच्या साहाय्याने कट करून घेते आणि खूप छान मस्त झाडं आलेली आहेत सध्या. तर या इकडे पण पिवळी शेवंती अशा प्रकारे आहे, कोणी गलंडा म्हणते शेवंती, तर खूप सारी फुलं मिळाली. तर या इकडे बघा मी कांद्याची पात बनवली आणि त्यानंतर मी आता इथे मसूर डाळीची आमटी बनवली किंवा मग मसूर डाळीचं वरण म्हणू शकता, तर ते बनवलं. आणि बघा सगळं किचनवरचं सगळं जे सामान आहे, भांडे वगैरे ते सिंकमध्ये टाकले, ते घासून घेतले. आणि हे गाजर घेऊन आलेले, रात्री हलवा बनवायचा आहे, तर ते गाजर तसेच ठेवून दिलेले, उशीर झालेला रात्री, थंड पण म्हणजे थंडी पण भरपूर आहे, त्यामुळे मी ते धुतले नव्हते. तर आता इथं चाळणीमध्ये स्वच्छ धुवून निथळायला ठेवलेत आणि जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी गाजरचा हलवा बनवणार आहे. तर या इकडे बघा माझं हे रोजचं रुटीन असतं, म्हणजे स्वयंपाक वगैरे झाला, एकदा सर्वजण शाळेत गेले डब्बा वगैरे घेऊन, ध्रुव थोडासा लेट जातो, त्याची अकरा वाजता भरते आणि दादाची ट्युशन वगैरे असतं, तर दादा पण उशिराच येतो सकाळी गेल्यानंतर. तर या इकडे किचन वगैरे पूर्ण मी आता किचन ओटा आहे तो साफ करून घेतला आणि लागली हातीच मी आज गुरुवार आहे, खूप सारी कामं आहेत पूजा वगैरे करायची, तर त्यासाठी आज म्हणजे गुरुवार आहे तर आपल्या घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता किंवा ज्या वाईट शक्ती आहेत त्या निघून जाव्या किंवा हे सर्व केलेलं चांगलं, मला तरी पर्सनली असं वाटतं. तर जर गुरुवारी मी पाण्यामध्ये हळद, मीठ, लिंबू आणि गोमूत्र टाकून अशा पद्धतीने पूर्ण फरशी पुसून घेते, म्हणजे हॉल झाला, बेडरूम झाली, आता किचन पुसून घेते आणि आंघोळ झाली, त्यानंतर आंघोळ करून घेतली आणि देव जे आहे ते सर्व चकाचक घासून स्वच्छ पुसून ठेवले.
आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. माझी बऱ्यापैकी कामं आटपली आणि सगळं आवरून झालं. त्यानंतर आज गुरुवार आहे, त्यामुळे सगळे देव दिवे तांबे वगैरे सगळे घासून वगैरे स्वच्छ झाले. आता देवपूजा करून घेणार. बाहेर रांगोळी पण काढून झाली तुळशीपाशी, उंबरठ्यापाशी. आता हळदीचं लेपन बाकी आहे उंबरठ्याला, देवपूजा आणि त्यानंतर माझी महालक्ष्मी यायची पूजा वगैरे मी मांडून घेणार. तर चला आता देवपूजा करून घेते अगोदर.
आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे, तर खूप प्रसन्न वाटतं म्हणजे महालक्ष्मीची पूजा वगैरे करायची म्हणल्यानंतर. त्यामुळेच मी आज सकाळीच पूजा करणार आहे, कारण दिवसभर घरामध्ये प्रसन्न असं वातावरण राहतं. तर जे देव आहेत ते जर गुरुवारी मी स्वच्छ पितांबरीने चकाचक करून घेते, घासून स्वच्छ पुसून वगैरे घेते. म्हणजे देव स्वच्छ असले की खूप प्रसन्न असं वाटतं. तर देवांची पूजा करून झाली होती. तर आता या इकडे महालक्ष्मीची पूजा मला मांडायची होती आणि देवांची पूजा एकदम व्यवस्थितपणे निवांतपणे केली. आणि त्यानंतर बघा महालक्ष्मीच्या पूजेला सुरुवात केलेली आहे. चौरंगाखाली स्वस्तिक काढलं, त्याच्यावरती हळद कुंकू अक्षदा वाहिल्या आणि त्यानंतर चौरंग ठेवला. चौरंगावरती छोटासा पाट ठेवला, त्याच्यावरती मी महालक्ष्मी आईचा साज मुखवटा ते सर्व मांडणी कलश वगैरे करून त्याच्यावरती मांडणार आहे. तर छोट्या पाटावरती लाल वस्त्र अंथरलं आणि त्याच्यावरती अष्टदल कमलदल काढून घेतलं, त्याच्यावरती हळद कुंकू टाकलं आणि जो तांब्या आहे पाण्याने भरून त्यात एक रुपयाचं नाणं, सुपारी, अक्षदा, फुलं टाकून कलश भरून घेतला. त्यानंतर त्याला वस्त्र घातलं. वस्त्र घातल्यानंतर आता मी लक्ष्मी आईचा महालक्ष्मी आईचा मुखवटा घालणार आहे. तर कालच मी बाजारातून फांटे आणलेले, कारण मला सकाळीच पूजा करायची होती. ध्रुवच्या शाळेकडे खूप सारी झाडं आहेत, पण त्याला खूप वेळ अकरा वाजता तो जातो, त्यामुळे मी कालच आणून ठेवलेली आणि थोडीफार मी तयारी कालच केलेली. तर या इकडे जो नारळ आहे जो चारही गुरुवारी मी तोच वापरते म्हणजे पूजेसाठी. आणि त्याला आता मुखवटा घातला. त्यानंतर लक्ष्मी आईला साज वगैरे घालून घेते. आज थोडंसं काळ्या मण्यांचं डोरलं घातलेलं आहे, त्यामुळे तर खूप सुंदर असं दिसत होतं, कारण लाल पिवळं आणि मुखवटा जो आहे तो पिंक कलरचा खूप छान असं कॉम्बिनेशन, म्हणजे देवी आईचं रूप खूप छान असं दिसून येत होतं. आणि हे माझ्याकडे गजरे वगैरे आहेत तर ते लावून घेतले आणि थोडंसं कुंकू राहिलेलं असं नाकावरती, त्यामुळे मी मुखवट्याचं पुसून घेतलं. तर आता दोन दोन पानं ठेवलेले आहे. एका पानावरती मी गणपती बाप्पांना मगाशीच पूजा करताना अभिषेक करून घेतला. त्यानंतर महालक्ष्मीचा छोटीशी मूर्ती आहे चांदीची, ती पण दोन पानावरती ठेवलेली आहे. त्यानंतर फळं ठेवली आणि जे साहित्य असतं पूजेसाठी सर्व ठेवलं, बांगड्या, खण किंवा आपण ओटीचं जे सामान ठेवतो ते ठेवलं. त्यानंतर विडा मांडला आणि इथे बघा मी हाताने सुंदर अशी छान रांगोळी काढून घेतली. कशी वाटली रांगोळी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या इकडे अशा पद्धतीने पूजेची मांडणी करून झाली होती आणि पूजेची मांडणी झाल्यानंतर आता मी पूजा करून घेते. म्हणजे गणपती बाप्पा, महालक्ष्मीची जी मूर्ती आहे चांदीची त्याच्यावरती परत जे सर्व साहित्य ठेवलेलं आहे किंवा जो महालक्ष्मी आईचा मुखवटा वगैरे आहे त्यांना हळद कुंकू अक्षदा फुलं वाहून घेतली. त्यानंतर पुस्तक आहे जे महालक्ष्मी महात्म्य त्याची देखील पूजा केली, फुलं वाहिली. आणि खरं सांगू खूप प्रसन्न वाटतं पूजा केल्यानंतर, घरामध्ये पण खूप पॉझिटिव्ह असं वातावरण, म्हणजे छान असं वाटतं, दिवसभर पण वाटतं. तरी बघा या इकडे माझी सर्व पूजा करून झाली आणि पूजा पण माझी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा आता पूजा करून झाली, त्यानंतर लगेचच मी आता कहाणी वाचून घेणार आहे. आणि जी कहाणीची पुस्तिका आहे त्याला वाकूनच नमस्कार करायचा असतो. तर पुस्तक घेतलं
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी ठेवावे. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आठ
कहाणी वाचायला सुरुवात केली आणि कहाणी खूप छान पण आहे, वाचल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. तर कहाणी वाचून झाली, आता गणपती बाप्पांची आरती करून घेते आणि पुस्तकामधील महालक्ष्मीची आरती आहे ती पण मी आता करून घेते.
तर महालक्ष्मीची आरती, पूजा, कहाणी पण वाचून झाली. आता घरातील बाकीचे राहिलेले उर्वरित कामं करायचे आणि त्यानंतर पुढील vlog कंटिन्यू करेन, कारण आ आज मी जी पूजा आहे ती सर्व सकाळीच केली आणि आता गेल्या गुरुवारी मी संध्याकाळी केली होती. तर आता ही सकाळी पूजा केली, आता संध्याकाळी म्हणजे पंचामृत आणि खडीसाखरेचा तात्पुरता मी नैवेद्य दाखवला आहे आणि जेव्हा स्वयंपाक करेल तो पूर्ण नैवेद्य संध्याकाळी दाखवीन आणि आरती वगैरे पण करून झाली. तर चला आता vlog कंटिन्यू करू आणि आजचं रुटीन पण शेअर केलेलं आहे थोडंसं सकाळचं, आता पूर्ण बाकीचं राहिलेलं पण मी शेअर करेन.
आता संध्याकाळचे सहा वाजत आले आहे. बघा आता आम्ही कुठे निघालो आहे.
केक पाहिजे.
अर्धा किलो.
हा.
हा कोकोनट, गुलकंद, व्हाईट फॉरेस्ट, पान, चोको व्हॅनिला, चोको चिप्स, काजू मावा, हा हेझलनट, हा फालुदा, हा रेनबो, हा हेझलनट ट्रफल, हे डच चॉकलेट, हा जर्मन फॉरेस्ट, चोको क्रंची, Dutch almond.
हे ह्याच्यात विदाऊट एकचा कोणता?
हे सगळे विदाऊट एगचं आहे.
तेच आहे का?
शंभर टक्के प्युअर व्हेज आहे आमचं.
बरं, किती वेळ राहते?
हे वरचे तीनशेवाले आहेत, खालचे तीनशे तीस आहेत, तो चारशेवाला.
हां. खाऊ हे.
Black forest.
हा, काय म्हणतात ब्लॅक फॉरेस्ट? अरे हे घ्यायचा का?
कुठला? हा घ्यायचा.
दे हे. हम्म.
चला
ते डॉलचं केक आहे. डॉलचं.
थांबा, मी दारू.
आता संध्याकाळचे सात वाजता आहेत. माझी सकाळची पूजा झाली, देवपूजा, महालक्ष्मीची पण झाली, आरती झाली आणि आता डायरेक्टली म्हणजे संध्याकाळीच मी व्हिडिओला स्टार्ट केले आणि आता मी स्वयंपाक बनवते. तर या इकडे बघा वाटाणे सोलून घेतलेत, म्हणजे पुलाव बनवणार आहे मी. तर एक टोमॅटो, गाजर, हिरवी मिरची आणि एक टोमॅटो, बटाटा, सॉरी बटाटा आणि कोथिंबीर. तर चला अगोदर पुलाव बनवून घेते आणि त्यानंतर चपात्या बनवायचे.
आरूला घेऊन आलो आणि केक पण घेऊन आलो. तर आज आहे माझा वाढदिवस, पण इतकं कामाने आज दिवसभर काम होतं, त्यामुळे इतकं कंटाळा आलेला आणि सध्या थंडी पण फार आहे, त्यामुळे आता स्वयंपाक करून घेते आणि त्यानंतर बड्डेचं सेलिब्रेशन करणार आहोत घरच्या घरी पण छोटंसंच. तर या इकडे मी पुलाव बनवते. पुलावसाठी तुम्हाला पाहिजे तेवढ्या भाज्या जेवढ्या असतील तेवढ्या तुम्ही टाकू शकता. मी इथे गाजर, बटाटा मगाशीच तुम्हाला सांगितलं आहे ते सर्व घेतलेलं स्वच्छ साल साल वगैरे काढून कट करून घेतले. आणि आता कुकरमध्ये तेल टाकलं आणि जिरे टाकले. त्यानंतर मी एक तमालपत्र टाकलं, थोडीशी दालचिनी, चार पाच काळे मिरे आणि दोन तीन लवंगा आणि एक विलायची. तर हे सर्व साहित्य टाकून बघा आता जे भाज्या कट करून घेतलेल्या होत्या तर त्या सर्व टाकल्या, वाटाणे वगैरे ते थोडंसं तेलात परतलं, त्यात हळद, धना पावडर आणि थोडासा मसाला टाकला. आता ते सर्व परतून घेणार. आणि तुम्ही म्हणजे पुलाव बनवण्यासाठी कोणताही तांदूळ वापरू शकता. मी इकडे जो चांदतारा तांदूळ आहे तो वापरणार आहे, कारण सध्या तोच घरी अवेलेबल आहे त्यामुळे. आणि आज गुरुवार आहे तर स्वीट काहीतरी असायला पाहिजे, त्यामुळे मी आज गुळाचा शिरा बनवते. तर जो शिरा बनवते त्यासाठी तूप टाकलं होतं एका पातेल्यामध्ये, थोडासाच बनवणार, जास्त पण नाही. आणि इकडे बघा तांदूळ धुवून घेतलेले मी. आता जो पुलाव बनवायचा आहे तर कुकरमध्ये टाकून दिले. ते थोडेसे एखाद मिनिटभर मी तेलामध्ये परतून घेऊन जेवढ्या वाट्या तांदूळ घेतलं तर साधारणतः दीड वाटी तांदूळ घेतला तर त्याच्यात डबल मी पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि सध्या कुकरचं जे झाकण आहे ते व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे ते नीट लावून दिलं. आणि इकडे माझा शिरा पण गुळाचा बनवून तयार होता. कणिक मळून घेतली आणि तुम्ही बघू शकता पुलाव खूप सुंदर वास येत होता. आणि त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकली आणि बघा एकदम सुटसुटीत आणि मस्त झालेला. तर पुलाव झाला, शिरा झाला गुळाचा. त्यानंतर सकाळची आमटी होती ती गरम करून घेतली. दादा क्लासला गेलेला, त्याची वाट बघत थांबले, तोवर मी चपात्या वगैरे करून घेतल्या. चपात्या झाल्या. आता महालक्ष्मी आईसाठी नैवेद्याचं ताट मी बनवून घेते. तर अशा पद्धतीने छोटी वाटी आहे तर त्या वाटीने मी खूप छान असं वाटतं असं वाटीने सजवून वगैरे ताट ठेवलं तर. तर शिरा ठेवला, पुलाव ठेवला, त्यानंतर बघा चपाती ठेवली, कांद्याची पात, त्यानंतर मसूर डाळीची आमटी आणि हे आज पनीरची भाजी घेऊन आलेले तर पनीरची भाजी. तर हे अशा पद्धतीने मी सर्व ताट भरून घेतलं. आता मी नैवेद्य दाखवणार आणि जे सर्व साहित्य होतं ते व्यवस्थित ठेवलं आणि गाजर पण ठेवलं मी. या इकडे पुलाव आहे, गुळाचा शिरा आणि कांद्याची पात चपाती आणि हे पनीरची भाजी आणि मसूर डाळीची आमटी. तर आता महालक्ष्मी आईला नैवेद्य दाखवते आणि नैवेद्य दाखवताना तुळशीपत्र अवश्य ठेवावे देवाला नैवेद्य दाखवताना. तर या इकडे आता बघा खूप भूक लागली, त्यामुळे बड्डेचा केक कट करून घ्यायचा. आता हॉलमध्ये आलो, जास्त सजावट वगैरे काही केली नाही. दादा पण क्लासहून आलेला, साधारणतः साडेआठ वाजले होते. तर बघा ध्रुव किती खुश आहे केक कट करायचा म्हणल्यानंतर.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear tummy. Happy birthday mummy.
cherry खायचे धरा.
आता आम्ही खाऊ घालतो. मला लागते का तुला?
गाजर तुला
थांब थांब नंतर.
पण आपणच खाणार आहे.
चॉकलेट आहे.
मागं काय लिहिलंय तिथं वाचलं नाही का?
Happiest birthday to you. Wish you many many happy returns of the day. I hope this was your best birthday. Birthday. फट गया. Thank you Aaru.
हे ह्या टाकल्यानं पण मजा येते
Thank you पिल्लू.
एक ह्यानं खाऊन टाकलं.
Wow chocolate. Wow.
अयो. दादा ठीक आहे.
चालते काय दादा खायला पण सगळंच खाता.
नाही घेतो.
केक तर दादा.
दादा ह्याला टाकलं खाली दाखवलं.
चलो अभी खाना खाना है.
चॉकलेट आहे.
Shubhangi चा बर्थडे.
मी खायला Shubhangi नावाला. माझ्या हाय, मला खायचंय.
चला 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 चला.
उपवासच सोडायचा होता, त्यामुळे थोडासा केक खाल्ला आणि लगेचच आता आम्ही इकडे आलो आहोत किचनमध्ये. तर सर्व साहित्य म्हणजे जे स्वयंपाक बनवलेला होता तो सगळा आता मी किचनमध्येच बसणार आहोत जेवायला. त्यामुळे सगळेजण मदत करतायत मला, कारण खूप भूक लागलेली, उपवास सोडायचा होता. तर या इकडे बघा नैवेद्य पण दाखवून झालेला आणि आता आम्ही सर्वजण अंगत पंगत करून जेवण करणार आहोत.
सर्वांचं जेवण वगैरे करून झाले, भांडे देखील घासून झाले आणि त्यानंतर आता खूप थंडी वाजते, स्वेटर वगैरे घालून सगळे बसले. आरू झोपली आणि ध्रुव इकडे बघा, ध्रुवाला थंडी अजिबात वाजत नाही.
आणि हे मी आरूचं तोडलाय.
ते टेडीवरचं तोडलं. आणि आजचा दिवस खूप मस्त गेला. गुरुवारची पूजा वगैरे खूप छान झाली. मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार होता आणि या दिवसाचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं. आणि आजचा जो ब्लॉग आहे आता त्या एंड करते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.